राज्यात सध्या माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यातला वाद चांगलाच रंगलाय. वाद म्हणण्यापेक्षा आरोप प्रत्यारोप रंगलेत. यात प्रमुख कॅरेक्टर आहे ते जनसुराज्य शक्ती युवा संघटनेचे अध्यक्ष Sameet kadam. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्याम मानव यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सुरू झालेल्या आरोपांच्या फैरींनी आता वेगळं वळण घेतलंय. नेमकं प्रकरण काय आहे आणि हे आरोप प्रत्यारोप का सुरू झाले? कोण आहेत Sameet kadam? देशमुखांच्या आरोपात किती तथ्य आहे? मुळात जर हे प्रकरण महाविकास आघाडीच्या काळातलं होतं तर आत्ताच हे प्रकरण उकरून का काढलं जातंय? हे प्रश्न थेट विधानसभा निवडणुकीच्या गणिताशी निगडित आहेत का? या प्रकरणाची इनसाइड story काय आहे हे आपण पाहणार आहोत. कृपया gheuntaak या चॅनलला Subscribe करा, कारण आम्ही तुमच्यासमोर सादर करतो राजकारणात गाजत असलेल्या बातम्यांचं विश्लेषण. कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. नमस्कार, मी दिलीप. आजच्या व्हिडिओत पाहू सध्या राज्यात चर्चेत असलेल्या आरोप प्रत्यारोपांची माहिती आणि त्यामागचं राजकारण. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या विरोधात गुन्हा दाखल करा आणि त्या बदल्यात तुम्हाला ईडीच्या कारवाईपासून वाचवतो अशी ऑफर Devendra Fadnavis यांनी दिल्याची खळबळजनक माहिती श्याम मानव यांनी दिली होती. त्यावरून राज्याच्या राजकारणात नवीन वादळ निर्माण झालं, ते अजूनही शमलं नाहीये आणि त्यातले एक एक कॅरेक्टर आता समोर येत आहेत. गंमत म्हणजे त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री होते आणि Anil Deshmukh गृहमंत्री होते. तर तथाकथित ऑफर देणारे Devendra Fadnavis विरोधी पक्ष नेते होते. आता एखादा गृहमंत्री आपल्याच मुख्यमंत्र्याच्या विरोधात केस दाखल करू शकतो का? किंवा कॅबिनेट मंत्र्याला बलात्कार आणि खुनाच्या गुन्ह्यात अडकवू शकतो का? या बेसिक मुद्द्याचा श्याम मानव यांना विसर पडला. बरं, त्यांच्या आरोप प्रत्यारोपांना देशमुखांनी दुजोरा दिला म्हणजे देशमुखांनी थेट आरोप केले नाहीत, त्यांनी श्याम मानवांकरवी हे आरोप करवले आणि त्यांच्या आरोपांना दुजोरा देण्याची खेळी खेळली. त्यानंतर आता नाव येत आहे ते Sameet kadam यांचं. Sameet kadam हेच आपल्याकडे Devendra Fadnavis यांची ऑफर घेऊन आले होते असं देशमुख म्हणतायत. आधी जेव्हा श्याम मानवांनी आरोप केले तेव्हा कदम यांचं नाव देशमुखांनी घेतलं नव्हतं. आरोपांना माध्यमात कशी प्रसिद्धी मिळते ते पाहून मग कदम यांचं नाव पुढे सरकवण्यात आलं. आता कदम म्हणतायत की देशमुख गृहमंत्री होते, त्यांना झेड प्लस सुरक्षा होती, त्यांना भेटणं कठीण होतं. खरं तर देशमुखांनीच आपल्याला भेटायला बोलावलं होतं. एकदा दोनदा नव्हे तर तब्बल पाच वेळा बोलावलं होतं. इतकंच नाही तर आपल्याला वाचवण्यासाठी तुम्हीच Amit Shah, विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांना सांगा अशी विनंती स्वतः Anil Deshmukh यांनीच आपल्याकडे केली होती असं स्पष्टीकरण सुद्धा कदम यांनी दिलंय. देशमुखांना भेटा असं फडणवीसांनी आपल्याला कधीच सांगितलं नव्हतं असंही समित कदमांनी स्पष्ट केलंय. Sameet kadam हे सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. ते जनसुराज्य शक्ती युवा संघटनेचे अध्यक्ष आहेत.
दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि माजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी भाजपचा सहावा घटक म्हणून सत्तेत सहभागी झालेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाला दोन पदं दिली होती. Sameet kadam यांना वस्त्रोद्योग महामंडळाचं उपाध्यक्षपद मिळालं होतं, तर कर्णसिंह गायकवाड यांना यंत्रमाग महामंडळाचं उपाध्यक्षपद देण्यात आलं होतं. देशमुखांनी आत्ताच हे आरोप का केले या प्रश्नाचं उत्तर आम्ही आमच्या Anil Deshmukh Devendra Fadnavis वाद अचानक का पेटला ह्या व्हिडिओतनं दिलंय. याचं कारण पुन्हा सांगतो. विदर्भात आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद राहिलेली नाही. केवळ Anil Deshmukh यांच्या रूपानं एकच आमदार विदर्भात आहे. जर विदर्भात पक्ष वाढवायचा असेल किंवा पक्षाला काही आधार मिळवायचा असेल तर Devendra Fadnavis यांनाच टार्गेट करावं लागेल, हे देशमुखांना चांगलं माहिती आहे. विधानसभा निवडणुकीला फक्त तीन महिने शिल्लक आहेत, त्यामुळे केवळ राजकीय आरोप करून वातावरण तापवायचं हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. पण विरोधी पक्षनेतेपदावर असलेले Devendra Fadnavis त्यावेळच्या गृहमंत्र्याला त्याच्याच मुख्यमंत्र्याच्या किंवा मंत्र्याच्या विरोधात केस दाखल करायला कसे सांगतील, एवढा बेसिक देशमुखांना समजला नाही आणि त्याने केलेले आरोप त्यांच्यावरतीच उलटले. राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे निवडणुकीत आपल्याला अनुकूल वातावरण करता येतं ही बाब आताच्या काळात टिकत नाही. कदम यांच्या स्पष्टीकरणानंतर तर देशमुखांच्या आरोपातली हवाच निघून गेली आहे. अशा प्रकारचे राजकीय आरोप प्रत्यारोप आता रोजच होणार आहेत, पण हा मतदार आता हुशार झालाय. त्याला राजकीय आरोपांमागचं राजकारण लगेच समजतं आणि आरोप खरे की खोटे हे पण कळतं. देशमुख फडणवीसांवरती आरोप करून स्वतः जेलमध्ये गेले होते ही प्रतिमा मतदारांच्या मनातून नष्ट करू शकत नाहीत, कारण त्यांच्या काळात पोलीस दलाला जितके वाईट दिवस आले होते तितके राज्याच्या इतिहासात कधीही आले नव्हते, हे कुणीही विसरू शकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला या आरोप प्रत्यारोपांच्या बाबतीत काय वाटतं तेही कळवा. कृपया gheuntaak या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.